हलदी कुंकू म्हणजे फक्त एखादा कार्यक्रम नाही, तो आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि महिलांच्या सन्मानाचा एक सुंदर उत्सव आहे. घराघरात प्रेम, आपुलकी आणि एकोप्याचं वातावरण निर्माण करणारा हा सण आजही महिलांच्या मनात विशेष स्थान ठेवून आहे. पूर्वी हलदी कुंकू म्हणजे साधं, सोपं आणि मनापासून केलेलं स्वागत असायचं. पण हल्ली वाढती महागाई, बदलती जीवनशैली आणि सामाजिक अपेक्षा पाहता हलदी कुंकूसाठी वाण निवडणं अनेक महिलांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. वाण कमी पडेल का? लोकांना आवडेल का? खर्च जास्त तर होणार नाही ना? असे अनेक प्रश्न प्रत्येक गृहिणीच्या मनात सतत चालू असतात. पण आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत फक्त पन्नास रुपयांत हलदी कुंकूसाठी सुंदर, उपयोगी आणि सन्मानजनक वाण देण्याचे भन्नाट पर्याय. होय मित्रांनो, जास्त पैसे खर्च न करता, कोणालाही कमीपणाची भावना न देता आणि परंपरेला पूर्ण मान राखून हलदी कुंकू अगदी सुंदर पद्धतीने साजरं करता येऊ शकतं. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत हलदी कुंकूसाठी दहा असे खास वाण, जे कमी खर्चात उपलब्ध होतात, दैनंदिन वापरात येतात आणि प्रत्येक महिलेला नक्कीच आवडतात. फक्त पन्नास रुपयांत हलदी कुंकूसाठी दहा वाण. एक. हळद कुंकू पॅकेट. परंपरेचं मुख्य प्रतीक असलेलं हळद कुंकू छोट्या आकर्षक पॅकेटमध्ये दिल्यास ते नेहमी उपयोगी पडतं. दोन. टिकली अधिक कुंकू डबी. सौंदर्याची आवड असणाऱ्या प्रत्येक महिलेला टिकली आणि कुंकू डबी नक्कीच आवडते. तीन. मेहंदी कोन. मेहंदी हा सणासुदीचा आनंद वाढवणारा घटक आहे आणि महिलांमध्ये याला नेहमीच मागणी असते. चार. कंगवा अधिक क्लिप. दैनंदिन वापरात येणारी ही छोटी पण उपयुक्त भेट आहे. पाच. किचन वापरासाठी डब्या. घरगुती कामात उपयोगी पडणारे छोटे डबे महिलांना खूपच आवडतात. सहा. सुगंधी अगरबत्ती. घरात सकारात्मक वातावरण निर्माण करणारी अगरबत्ती ही नेहमीच स्वागतार्ह भेट असते. सात. छोटा आरसा. पर्समध्ये ठेवता येईल असा छोटा आरसा महिलांसाठी खूपच उपयुक्त ठरतो. आठ. टिकाऊ पिशवी. पुन्हा पुन्हा वापरता येणारी कापडी किंवा ज्यूट पिशवी आजच्या काळात खूप महत्त्वाची आहे. नऊ. घरगुती उटणे. नैसर्गिक घटकांनी बनवलेलं उटणं त्वचेसाठी फायदेशीर आणि परंपरागत मानलं जातं. दहा. प्रसादासाठी गोड गोळी किंवा लाडू. कार्यक्रमाची गोड समाप्ती करणारा हा छोटासा प्रसाद प्रत्येकाच्या मनात गोडवा ठेवतो. हे सर्व वाण स्वस्त, टिकाऊ आणि उपयोगी असल्यामुळे हलदी कुंकूला आलेल्या प्रत्येक महिलेला नक्कीच समाधान आणि आनंद देतात. जर तुम्हाला कमी खर्चात कार्यक्रम करायचा असेल, परंपरा जपायची असेल आणि प्रत्येक महिला आनंदी व समाधानी हवी असेल, तर हे हलदी कुंकू वाणाचे पर्याय तुमच्यासाठी सर्वोत्तम आणि उपयुक्त ठरतील. अशीच उपयुक्त माहिती, परंपरा जपणारे विषय आणि महिलांसाठी खास अपडेट्स पाहण्यासाठी.